सलामी दिली जाते. उत्कर्ष भैयाचं पण फार मोठं योगदान आहे बरं का. उत्कर्ष भैया येतोय का नाही मला थोडी शंका होती, पण हजेरी लावली. एक उत्सव मूर्ती. हो, टाळ्या करा हो सगळ्यांनी, एकदा सगळ्यांनी टाळ्या करा दोघांसाठी. एक एक मिनिट, एक मिनिट. कारण बऱ्याच दिवसातून शड्डू घुमलेला या मैदानात. असा शड्डू कुणाचा घुमला असेल 15 वर्षापूर्वी तर तो अस्लम काजीचा. याच्या शड्डूवरती, त्याच्या एंट्रीवरती संपूर्ण महाराष्ट्र फिदा होता. असा पैलवान अस्लम काजी, अस्सल पैलवान अस्लम काजी. आणि स्वतः कंडरे वस्तादनं गंगावेचं नेऊन ठेवलं अस्लमच्या वडिलांना. शांतता आणि स्तब्धता. काय मैदान भरलेलं आणि काय कोणी मानणारे ऐकणारे पैलवान दोन्ही. अंदाज घेण्याचं काम चालू झालं. एक वेळ सगळ्यांनी, सगळ्यांनी म्हणतो मी, बजरंगबलीचा जय जयकार करायचा. सगळ्यांनी मोठ्यानं हात वरती करून बोलो बजरंग बली की. आवाज नाही, आवाज पाहिजे त्यांचं. आवाज दिला नाही तर पुढल्या जन्मी मुक्क होणार सगळे. आवाज द्या, हात वरती करून देवाचं नामस्मरण करा, देवाचा जय जयकार करा, बजरंगबलीचा जय जयकार करा. कारण इथूनच कनेरीचा मारुतीराय 2 किलोमीटर अंतरावरती. श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिन्यात हजारो लोक येतात हनुमंतरायाच्या दर्शनाला, मारुतीरायाच्या दर्शनाला. मोठ्यांना आवाज द्या, कनेरीपर्यंत आवाज पोहोचला पाहिजे, त्या मारुतीरायापर्यंत आवाज पोहोचला पाहिजे. आपण सगळेजण हनुमंताचे भक्त आहात. बोलो बोलो बजरंग बली की, छत्रपती शिव धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की. धन्यवाद. दुमदुमली दुमदुमली भवानीनगर दुमदुमून गेलेली. आज पहिला अजय भाऊ सोनवणेच्या चेहऱ्यावर तेज दिसायला लागलं. महिनाभर पळत होता, त्याला लय टेन्शन आलं होतं. सारखाच घरी येता, तुम्ही येणार नाही, येणार नाही. अरे बाळा येणार, तुला शब्द दिला, येणार म्हणलं की येणार. सागरनं जाहीर केलं होतं की भवानीनगरला कुस्तीचं मैदान घेणार आहे म्हणून.
मी म्हणलं अनेक वर्ष झालं म्हणतो, या वर्षी तरी घेतोय का नाही काय माहिती, पण नाही, बोलला ते केलं. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. आज नाही प्रत्येक वर्षी मैदान घेणार आहे असा संकल्प केलेला आहे पैलवान अजय भाऊ सोनवणे यांनी. टाळ्या करा त्यांच्यासाठी सगळ्यांनी. भरपूर मेहनत घेतली, भरपूर पळालेली आणि खरोखर फार मोठा बळ दिलं, आधार दिला बिरजू भैया. बिरजू भैया सगळ्यांना आधार देतात, एक आधार वड. आणि त्यानंतर ना मान्य श्री सागर बाळासाहेब भिसे, युवा उद्योजक बेलवाडी. हो ठोंबरे साहेब, जयकुमार, जयकुमार कुणाला नाही म्हणत नाही, पण जयकुमारनं आज वेळ काढला, दुकान बंद ठेवलं, डेअरी बंद ठेवली. वडील आले तरी बाळा, नाना आले का? नानाही पैलवान. बाळ म्हणजे आम्ही त्याला बाळ म्हणतो, त्याला लय नाव आहे जयकुमार, जयराज, बाळ. आज गावल्यात नाहीतर काय होतंय, कधी कधी मैदानाला येतात, किटल्या घेऊन येतात, किटल्या ठेवायला जातात, तिकडच जातात, येतच नाहीत परत. हो, ह्या मैदानाच्या निमित्तानं सगळे पैलवान एकत्र आणले. खरोखर अजय भाऊ सोनवणेचं कौतुक केलं पाहिजे. ह्या सगळ्यांना एकत्र आणण्याचं काम अजय पैलवाननं केलेलं आहे, अजय सोनवणे पैलवाननं केलेलं आहे. आणि या हजारो हजारो रडत होते, हजारो. रोहित पटेल भारतातला सर्वोत्कृष्ट पैलवान आणि चंद्रार पाटील एकमेकांच्या गळ्यात गळा घालून रडत होते. तसा पैलवान परत होणे नाही. सूरज निकम, सूरज निकम एक जिद्दी पैलवान, कष्टाळू पैलवान, फार मोठा. मी कायमच सांगत होतो, अभिजित कटकेनंतरच त्या सूरज निकमचं नाव घेत होतो. दिलदार मनाचा राजा माणूस, त्याचं नाव सूरज निकम. कितीतरी वेळा माझ्या समोर आणि भारत मातेची त्याची कुस्ती झाली. काय नाही काय होणार नाही, बस बाळा तू बस, तू बस, काय होत नाही, गोळवी डॉक्टर आहे तुला बरं करायला. ऐका, जास्त वजन नाही, 110 किलो मागली तर 101 किलो त्या माऊली कोकाटे, 225 किलोचा बोजा आहे, जपून बसा दादा. बिसे साहेब, सरपंच साहेब, काटेवाडी परत चड्डू घुमू द्या. एक मैदान झालेला, सरपंच झालेला. हा हा चालताय दोघांचे. हो अजीत दादा केसरीची गदा कोणाच्या खांद्यावरती विराजमान होणार बघूया. याचा फैसला थोड्याच वेळात लागणार आहे. परत सगळ्यांचं स्वागत करतो. फोटोग्राफर, लाईव्ह वाले, हलगीवाले, सगळ्यांचं, प्रेक्षकांचं सगळ्यांचं स्वागत करतो. पहिलवान अजय भाऊ सोनवणे मित्र परिवाराच्या वतीनं तुम्ही वेळात वेळ
काही मैदानाला गेलं तर पैलवानला बक्षीस देणं, देणार म्हणजे देणार. अमोलाबा मदने मनासारखा राजा आणि राजासारखं मन असणार व्यक्तिमत्व. आणि हो, पोकळ हात टाकू नका. चला, हातामध्ये हात द्या. कुस्ती म्हणजे वैर नाही, मातीतील घाम आणि मनातील राम म्हणजे कुस्ती. जीवनाचा गुलाब आणि बुलेटवरचा रुबाब आणि बुलेटवरचा रुबाब म्हणजे कुस्ती. शूराच्या, वीराच्या, थोर महापुरुषांच्या बलाढ्य पैलवानाच्या पदस्पर्शाने पावन झालेली माती आणि या मातीतील अस्सल रत्न आखाड्यावरती लढताय. एकेरी पट्टाची होल दाखवली माऊली जमदाडेनं. आणि पैलवान अभिभाव भिसे उद्योजक यांच्याकडून 1000 रुपये या कुस्तीसाठी विजेत्या पैलवानला. धन आणि दानात याचा सुंदर मिलाप. पैसा कुठे खर्च करायचा, कशावरती खर्च करायचा याचा जाण आणि भान असणारी मंडळी आज महाराष्ट्राचे अखंड साधना खडतर तपश्चर्या, त्याचं नाव पैलवान. ज्याचा वाघ चांगला तो पहिलवान. म्हणून मगाच्यापासून सांगतोय, मनगट मस्तीचा आणि नाद कुस्तीचा. मनगटामध्ये मस्ती आणायला सुद्धा 10-10 वर्ष कसावं लागतंय, घासावं लागतंय, त्यावेळी नावापुढे पैलवान लागत असते. रोज असाच लाल मातीचा घामानं चिखल करावा लागतो. दोन्ही पैलवानांचं नाव अखंड हिंदुस्थानामध्ये, माउली जमदाडे आणि माउली कोकाटे. माउली कोकाटे दुहेरी पटाला लागला. हमीदभाई तांबोळी यांचं सुद्धा या कुस्तीला विजयी पैलवानसाठी 1000 रुपयाचं बक्षीस. असं हे कुस्ती मैदान. छत्रपती शिवप्रभूंना अशाच लाल मातीत रंगलेल्या पैलवान मावळ्यांनी बळ दिलं. अन्यायाला तलवार आणि न्यायाला आधार म्हणजे पैलवान. आणि माऊली कोकाटेनं कब्जा घेतला. सराटीचा सुपुत्र, टाळ्या करा जरा.
माउली जमदाडेवरती कब्जा घेतलेला आहे आणि माउली जमदाडे सुद्धा जवळजवळ 10 ते 15 वर्ष झालं एक नंबरच्या जोडीमध्ये लढतोय, एक नंबरच्या. अजून फॉर्म टिकवून आहे.
इतकी निमगावला किती वर्ष एक नंबर, अजून एक नंबरला करतो. हा. निमगावला हीच कुस्ती झाली होती चिंचेच्या खाड्यात. मगाशी तुम्ही उल्लेख बारामती नगर परिषद यांनी. आणि धक्का गिस्सा मारण्याचा आला, धक्का गिस्सा मारण्याचा प्रयत्न पैलवान अजय भाऊ सोनवणे यांचे दाजी. पंचाचा निर्णय. ओ
सदा संगती सज्जनाची घडावी. सज्जन संगतीमध्ये असल्याशिवाय असे रत्न घडत नाही. कुणाची संगत? आता एक चकमक बघायला मिळाली. आखाड्यातले तिन्ही पंच आणि युट्यूबवाले आपण फिरत राहा.
भाऊ पांडुरंग भाऊ काय म्हणतात पब्लिक? पब्लिक काय म्हणतात? आता माग सरत नसतात आणि पुढे. हो. आणि पंचाच्या निर्णयानुसार माउली कोकाटे विजयी झालेला आहे. टाळ्याच्या गजरात स्वागत करा सगळ्यांनी.
आणि माउली कोकाटे अजीत दादा केसरी गदेचा मानकरी झालेला आहे. बिरजू भैया मांढरे, आपण आत या आखाड्यावरती आणि तुमच्या शुभ हस्ते चांदीची गदा दिली जाणार आहे माउली कोकाटेच्या.